नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि घटक आहे मापन वस्तुमान भाग 2 यामध्ये आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, परीक्षे दृष्टिकोनातून आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण काळजीपूर्वक हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर बघा, या ठिकाणी उदाहरण काय सांगितलेलं आहे की शालेय पोषण आहार योजनेसाठी जून महिन्यासाठी एका शाळेला 55 किलो तांदूळ प्राप्त झाला. किती झालेला आहे मित्रांनो? 55 किलो मिळालेला आहे. प्राप्त झाला म्हणजेच काय, मिळाला. तर 47 किलो 200 ग्रॅम शिजवला, त्यापैकी म्हणजे आता जे 55 मिळालेलं आहे त्यापैकी 47 किलो 200 ग्रॅम शिजवला, तर महिना अखेर किती तांदूळ शिल्लक राहिला असेल? म्हणजे आता मिळालेला तांदूळ, त्यातून शिजवलेला तांदूळ आणि त्यातून शिल्लक राहिलेला तांदूळ, म्हणजे आपल्याला या ठिकाणी आता काय करावे लागणार आहे, तर इथे वजाबाकी करावी लागणार. कोणाकोणाची? तर आता प्राप्त किती झालेला तांदूळ आहे बघा, तर 55 किलो ग्रॅम आहे का? नाही. तर मग आपण दशांश चिन्ह देऊन काय करूया, 3 या ठिकाणी ग्रॅमची 0 घेऊया. ठीक आहे, कारण इथे पुढे ग्रॅममध्ये दिलेलं आहे, म्हणजे शिजवलेलं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आता शिजवलेला किती आहे, तर 47 किलो 200 ग्रॅम, बरोबर. आता यांची काय करायला लागेल आपल्याला, तर शिजवलेलं आहे म्हणजे संपलेलं आहे, शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करावी लागणार. शून्यातून शून्य शून्य, या शून्यातून शून्य शून्य. या ठिकाणी आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी हे ज्याप्रमाणे करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. आता इथे पहा बरं, आपल्याला काय करावं लागेल, इकडून एक उसना घ्यावा लागेल, त्यामुळे इथे होणार 10, इथे राहिले 4. पुन्हा ही प्रक्रिया देखील करूया, इथून 4 उसना इकडून घेऊया, म्हणजे इथे झाली 14. ठीक आहे, कच्च्या कामामध्ये आपण हे करायचं आहे सगळं. आता या 10तून 2 गेले, राहिले 8, दशांश चिन्ह आहे त्याच ठिकाणी. 14तून 7 गेले 7, 4 मधून 4 गेले 0. खूप सोपं आहे, काही अवघड नाही, फक्त नीट काळजीपूर्वक करा, घाई गडबड करू नका, आपल्याला उदाहरण सहजरित्या सुटेल. तर आता पहा किती राहिले शिल्लक, 7 किलो 800 ग्राम, 7 किलो 800 ग्राम, पर्याय क्रमांक 3. तिसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ हे मित्रांनो काय करायचं आहे, हे अशा प्रकारे रंगवायचं आहे. व्हिडिओ समजला नसेल बॅक जा, पुन्हा बघा आणि समजून घ्या हा भाग. आणखी एक सरावासाठी आपण घेऊया, आपणही वहीमध्ये सोडवत राहायचं आहे.
पहा, पुढचं उदाहरण या ठिकाणी आहे काय, एका सरकारमान्य धान्य दुकानात 135 किलोग्रॅम चणाडाळ प्राप्त झाली. किती? 135 किलोग्रॅम चणाडाळ प्राप्त झाली. वाटप करून शेवटी त्या दुकानदाराकडे 37 किलोग्रॅम 350 ग्रॅम ही शिल्लक राहिली. तर एकूण चणाडाळ किती वाटप झाली? आता इथं वाटप झालेली चणाडाळ आपल्याला काढायची आहे. त्यांच्याकडे दुकानात शिल्लक राहिलेली आपल्याला चणाडाळ जी आहे ती दिलेली आहे. मग आता किती प्राप्त किती झाली त्यांना, तर 135 किलोग्रॅम आणि पुढे किलोग्राममध्ये ग्रॅममध्ये 0. त्यांनी वाटप किती केली तर 37 किलो, सॉरी शिल्लक राहिलेली आहे 350, वाटप केलेली आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता काय करायचं इथे देखील वजाबाकी करायची आहे. घालूया परत, 0तून 0 गेला 0. आता या शून्यातून हे 5 जाणार नाहीत. मग आता आपण इकडून प्रक्रिया सुरू करूया, इकडून करूया. ठीक आहे, तर आता इथे उसना झाल्यामुळे 9 झाले, इथे 10 झाले, 10तून 5 गेले, 5 राहिले. ठीक आहे, आता इथे देखील काय आले, इकडून इकडे आलं बरोबर, त्यामुळे इथे 4 होतात. 9तून 3 गेले, राहिले 6, 0 आहे तसं, म्हणजे सॉरी दशांश चिन्ह आहे त्याच ठिकाणी. तर 4तून 7 जात नाहीत. पुन्हा आपण इथे काय केलं, इथून उसना तिकडे घेतला, म्हणजे आता इथे झाले 14. तर इथे पण आपल्याला घ्यावं लागेल, इथे आता 0 होणार, म्हणजे इथे आता गेले 12 झाले. ठीक आहे, म्हणजे 14तून 7 गेले, 7 राहिले, 12तून 3 गेले, 9 राहिले. म्हणजे आता शिल्लक किती राहिले बघा, तर 97.650 ही बाकी राहिली आहे. म्हणजेच एवढं जी चणाडाळ आहे ती काय झाली, त्या रेशन दुकानामध्ये वाटप झाली, म्हणजे लाभार्थी जे होते त्यांना ती वाटप करण्यात आली. तर एवढी वाटप केल्यानंतर ही एवढी शिल्लक राहिली. आता आपण ताळा पण करून बघायचा आहे, वहीमध्ये करायचं आहे की 37.350 आणि 97.650ची बेरीज देखील करून बघा, ती 135 किलो येते का तेही पहा. कारण आपल्याला जर इथे उसना घेताना वगैरे काय चूक झाली तर वजाबाकी चुकू शकते, आपलं उत्तर देखील चुकू शकतं. त्यामुळं खूप ही सोप्या प्रकारची गणित आहेत आणि आपल्याला सहज गुण मिळवून देणारी गणितं आहेत. त्यामुळे यांचा देखील आपण या उदाहरणांचा काय करायचं आहे, वहीमध्ये आपण जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण देखील काय करायचे, ते 4-5 उदाहरणं याच्यासारखी तयार करा. चणाडाळऐवजी तांदूळ घ्या, किंवा गहू घ्या, बाजरी घ्या, वजनाचं जे माप आहे ते बदला आणि त्याचा सराव करा की जेणेकरून आपल्याला अशा प्रकारची उदाहरणं ज्यावेळेस परीक्षेमध्ये विचारले जातील तर ती आपल्याला नवखी ठरणार नाहीत आणि सहजरित्या आपण त्या प्रश्नाच्या उत्तराकडे देखील पोहोचाल. ठीक आहे, तर या ठिकाणी आता आपण थांबूया. धन्यवाद.